विधानसभा जिंकल्यानंतर आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या आदेशानुसार आपल्याला पुन्हा एकदा मुख्यमंत्री पद मिळाल्यानंतर devendrafadnavis हे राजकीय दृष्ट्या प्रचंड फॉर्ममध्ये आहे. आता mumbai महानगरपालिकेसह इतर सर्व महानगरपालिका या भारतीय जनता पार्टीच्या ताब्यात कशा येतील यासाठी त्यांनी डाव मांडलेला आहे. मग आपल्या महायुतीमध्ये जे काही दोन छोटे इंजिन त्यांनी जोडलेले आहेत, एक ajitpawar आणि eknathshinde, यांना देखील महायुती म्हणून सांगायचं, परंतु हिंदी सक्तीच्या संदर्भात त्यांना मात्र काय करायचं, झिटकारायचं. आणि आता ajitpawar यांनी मूळ विचारसरणी जुळत नाही म्हणून हिंदी सक्तीला विरोध करणं, त्याची भूमिका मांडणं हे एक वेळ लोकांनी समजू समजावं, परंतु eknathshinde यांच्यावर देखील सक्ती. काय सक्ती? तुमचा शिक्षण मंत्री जरी असेल तुमच्या पक्षाचा, तरी मी सांगतो त्याप्रमाणे पहिलीपासून हिंदी सक्ती करा, हा अध्यादेश लागू करा, तो काढण्यात आला. आता ते दोन्ही अध्यादेश अध्यादेश मागे घेण्यात आलेले आहे. डॉक्टर नरेंद्र जाधव या अर्थतज्ञाची कमिटी नेमण्यात आलेली आहे आणि ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्यामुळे या विषयापुरतं तरी माघार घ्यावी लागलेली आहे. मग आता लढाईच्या आधीच हे जे काही आपल्यासमोर आव्हान उभं राहिलेलं आहे, कोणतं आव्हान उभं राहिलेलं आहे? एक तर उद्धव ठाकरेंचं तर आहेच आहे, राज ठाकरेंचं देखील आव्हान उभं राहिलेलं आहे. आणि नुसतं हे ठाकरे बंधूंचं आव्हान उभं राहिलेलं नाही, तर आता eknathshinde यांचं देखील आव्हान आपल्यासमोर आहे. मग आता याच्यातून मार्ग कसा काढायचा? धुरंधर आहेत, कूटनीती खेळणारे आहेत devendrafadnavis, मग ते कशा प्रकारे यशस्वी हो-, होतील या संबंधी ते निवडणुकानंतरच सांगण्यात, सांगण्यासारखं आहे. या क्षणाला मात्र eknathshinde हे तोंडावर पडलेले आहेत, त्यांची shivsena. मग ती कशी? जरी त्यांनी या ठाकरे बंधूंची री ओढण्याचा प्रयत्न केला की shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांचे आम्हीच खरे वारसदार असं म्हणायचं आणि हिंदी सक्तीला विरोध करायचा असं ठरवलं, परंतु ते उशिरा ठरवलं.
त्यामुळे जी कोंडी झालेली आहे, जी गोची झालेली आहे ती वेगळी आहे, परंतु फडणवीस अडचणीत यावेत या दृष्टीने eknathshinde यांनी देखील प्रथमताच आणि मुख्य मुद्द्यावर, मराठी अस्मितेच्या मुद्द्यावर कोंडी करण्याचा प्रयत्न केलेला आहे फडणवीसांनी, आणि त्यासंबंधी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय महाराष्ट्र. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करा, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. हे बघा, eknathshinde हे सुरुवातीपासून हिंदी सक्तीच्या संदर्भात मागे पुढे काय भूमिका घ्यावी याबद्दल संभ्रमात होते. मग आता दादा भुसे तर हे आपल्याच पक्षाचे आहेत, शिक्षण मंत्री आहेत, शालेय शिक्षण मंत्री आहेत, ते काय उदय सामंत यांच्याप्रमाणे उच्च शिक्षण मंत्री नाही आहेत. मग दादा भुसेंनी ते ऐकलं, सोळा एप्रिलला तो आदेश अध्यादेश काढला. त्या बैठकीमध्ये त्यांनी काही विरोध केला नाही. मग नंतर काय झालं, ओरड झाली. राज ठाकरे यांनी पत्र पत्रांचे अस्त्र सोडले. मग आता करायचं काय? उद्धव ठाकरे यांना तर संधीच पाहिजे होती, त्यांनी प्रचंड प्रमाणात आग ओकायला सुरुवात केली. मग आता करायचं काय, आपण काय नेमकी भूमिका घ्यायची? मग त्यासाठी ते eknathshinde प्रसार माध्यमांना टाळायला लागले, त्रागा व्यक्त करायला लागले, ते बंधू एकत्र येत असतील तर येऊ द्यात वगैरे असं ते म्हणायला लागले. आता पाच जुलैला तर त्यांनी विजयी सभा ठेवलेली आहे. मग आता करायचं काय? मग आता आपली कोंडी ही व्यक्त न करता जे देवेंद्र फडणवीस आपलाच गेम करायला निघालेले आहेत, म्हणजे कसा कशा पद्धतीने की amitshahंना त्यांनी आधी सांगितलं की mumbai महानगरपालिकेमध्ये आपल्याला राज ठाकरे आपल्याला सोबत पाहिजेत. ज्या पद्धतीने लोकसभा निवडणुकीमध्ये त्यांनी आपले उमेदवार उभे केले नव्हते आणि बिनशर्त पाठिंबा दिला होता, त्याप्रमाणे आता तसं होणार नाही. राज ठाकरे mumbai महानगरपालिकेसह इतर महानगरपालिका लढवणार आहेत. मग त्यांनी जर त्या लढवल्या तर त्यांनी कुणाबरोबर लढवायच्या त्या? थेट महायुतीमध्ये तर त्यांना आपल्याला घ्यायचं नाही, कारण आपला मतलब मोठा आहे, आपल्याला स्वबळही पाहिजे, पुन्हा परप्रांतीयांची हिंदी भाषिकांची मतं आपल्याला पाहिजे. मग राज ठाकरे यांना थेट काही महायुतीमध्ये घेता येणार नाही. भला आपण उद्धव ठाकरे यांच्या मुख्यमंत्री पदाच्या काळामध्ये राज ठाकरे यांना एक प्रमुख नेता म्हणून प्रोजेक्ट करण्याचा प्रयत्न केला आणि त्यांनी देखील आपल्याला साथ दिली. मशिदीवरचे भोंगे वगैरे ते सगळं झालं. आपण भगव्या शाली घालून त्यांचे प्रचंड असे मोठे सत्कार केले. आता महानगरपालिका निवडणूक आहे, मग करायचं काय?
मग असं करायचं आहे की त्यांनी एकनाथ शिंदे यांच्यावर युती करायची आणि एकनाथ शिंदे युती करतील म्हणजे काय, समझोता त्या त्या वॉर्डामध्ये केला जाईल. जे मराठी मतांचं जिथं जिथं प्राबल्य आहे, मग एकूण जे सदोतीस टक्के जे मतदान आहे त्या संबंधी त्यांनी काय करायचं, एकनाथ शिंदे यांच्यावर युती करायची, छुपी युती करायची. परंतु ही संधी चालून आली. कोणती संधी चालून आली? आणि आयतं हत्यार देवेंद्र फडणवीस यांनी काय केलं, उद्धव ठाकरे यांच्या हातामध्ये दिलं की आम्ही हिंदी सक्ती अशा पद्धतीने कर म्हणजे करतोय आणि त्यांनी जाहीर करून टाकलं. त्याच्यात एकनाथ शिंदेचा वापर करून घेतला आणि मग काय की एकनाथ शिंदे, उद्धव ठाकरे, राज ठाकरे यांच्या मागे जे मराठी मत आहे त्यांच्यामध्ये एकदा फूट पाडून दिली, मग आपल्याला काय सोपं जाईल लढायला. म्हणजे हिंदी भाषिकांना सांगता येईल बघा आम्ही किती प्रयत्न केलेला आहे वगैरे ते सांगता येईल. इकडं मराठी जे मत आहे त्यांना असं सांगता येईल अभिजात भाषेचा दर्जा आम्हीच दिलेला आहे आणि उद्धव ठाकरे यांनी डॉक्टर माशेलकर समितीचा अहवाल स्वतः स्वीकारलेला आहे. पण ते हे सांगणार नाहीये की उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते, मग त्यांनी उच्च उच्च शिक्षणाच्या संदर्भात ती समिती नेमली होती, त्याच्यानंतर त्यांनी अभ्यास गट नेमला होता की याची अंमलबजावणी करता येईल का. मग तुम्ही पहिलीपासून ते बारावी पर्यंत सक्ती केली पाहिजे असं जे म्हणताय माशेलकर समिती, ते प्रत्यक्ष अंमलात आणता येईल का? यासाठी उद्धव ठाकरे यांनी म्हटल्याप्रमाणे अभ्यास गट नेमला होता. त्याबद्दल देवेंद्र फडणवीस बोललेले नाही. त्यांनी काय केलंय, त्यांनी हे सगळं मतांचं गणित आपलं बिघडायला नको. विशेषतः मुंबईमध्ये आपण जे काही ब्याऐंशी जागा त्यावेळेला ज्या जिंकल्या होत्या, आपण स्वबळावर लढलो होतो. आता आपल्याला काय करायचं आहे, पुन्हा एकदा त्याप्रमाणे शंभर म्हणजे दीडशे जागा जिंकायत. लक्ष मोठं असतं भारतीय जनता पार्टी, मग ती छोटं लक्ष नसतं. मग ते करायचं आहे तर मग एकनाथ शिंदे यांची गोष्टी केली पाहिजे. तुम्ही एकशे सत्तावीस वगैरे काही जागा मागाल, आम्ही काही तेवढे तुम्हाला देणार नाही. राज ठाकरेंना जे द्यायचंय तुम्हाला त्यांच्या त्याच्यातूनच द्या वगैरे वगैरे, ते सगळं असं ती चर्चा आता जुनी झालेली, पण ते झालेलं आहे. आता मग काय करायचं आहे की आता हिंदी सक्ती आणि मूळ जसं आपण या चॅनलवर चर्चा ऐकलेली आहे की भारतीय जनता पार्टीचा आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा जो मुख्य एजेंडा जो आहे काय, एक भाषा एक देश, म्हणजे हिंदी भाषा, हिंदू आणि हिंदू राष्ट्र यासाठी आपण करतोय. आणि मग निवडणूक आपल्याला त्याच विचारधारेवर सगळी काय करायची, आपल्याला त्याची सगळी रणनीती ठरवायची. आता मुंबईमध्ये ते करणं आवश्यक आहे. आपला शत्रू क्रमांक कोण आहे पहिला पहिला तर ते काँग्रेस, राष्ट्रवादी वगैरे असं काही नाही. आपला शत्रू म्हणजे उद्धव ठाकरे.
मग उद्धव ठाकरे यांना जर आपल्याला शत्रू म्हणून त्यांना बोलायचं आहे तर त्यांना गोत्यात आणायचं. मग ते कोणत्या शाळेमध्ये शिकले इथपासून तर हे सगळं सांगायचं माशेलकर अहवालापर्यंत. मग अशा परिस्थितीमध्ये उद्धव ठाकरे यांनी काय केलेलं आहे हे देखील आता कोणताही राजकारणी काय संधी साधू असतोच, तसे उद्धव ठाकरे देखील आहेत. त्यांनी राज ठाकरे यांनी जे काही पत्रांचे अस्त्र सोडले शासनावर, अर्थात ते ठरवून मग ती काही साटलोटं होतं का मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि राज ठाकरे यांचं? ते काही असो की सगळं श्रेय कुणाला मिळालं पाहिजे? राज ठाकरे यांना मिळालं. राज ठाकरे हे जसं आता एकनाथ शिंदेचे काही shivsena प्रमुखांचे वैचारिक वारसदार ठरू शकत नाही, मग काय करायचं? राज ठाकरेंना मोठेपणा द्यायचा. मग राज ठाकरेंनी ते मुद्दा उचलून धरायचा आणि मग ते एकदा ह्या ना शिंदे ना उद्धव ठाकरे, राज ठाकरे असं करायचं. या हे सगळे प्रयोग करताना काय झालेलं आहे, देवेंद्र फडणवीस यांचीच अडचण होऊन बसलेली आहे. आता एकनाथ शिंदे यांच्या संदर्भामध्ये त्यांचे पंख छाटण्याच्या दृष्टिकोनातून एकनाथ शिंदे यांनी ओळखलेलं आहे की फडणवीस आपला गेम करायला निघालेला आहे, हे आधीच ओळखलेलं आहे. पण आता ते जाहीरपणे बोलता येत नव्हतं. आता काय झालेलं आहे, गुलाबराव पाटील, दीपक केसरकर, दादा भुसे हे सगळे आजी माजी मंत्री जे आहेत ते म्हणे मंत्रिमंडळ बैठकीत बोलले. काय बोलले की पहिलीपासून हिंदी सक्ती करणं योग्य नाही, आम्हाला हा निर्णय मान्य नाही, असं ते बोलायला लागले. म्हणे आम्ही तसं बोललेलो आहे. त्यांची अडचण झालेली आहे. कारण की एकीकडे तुम्ही काय करताय, एकीकडे स्वतःच अध्यादेश काढलेला आहे दादा भुसेंनी. मग नंतर ज्या वेळेला पत्र आलं ते काय नाटक खेळलं असेल, मग ते आलं, मग ते भेटायला गेले दादा भुसे की नाही असं नाही तसं नाही, आमची भूमिका समजावून घ्या. मग वर्षा बंगल्यावर बैठक झाली सगळ्या अधिकाऱ्यांची वगैरे, आणि त्याच्यामध्ये काय ठरवण्यात आलं, आता प्रत्येक पक्षाशी बोलायचं. मग आता दादा भुसेंना यांना किती पक्ष दिसले? फक्त राज ठाकरे यांचा महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा पक्ष दिसला, गेले ते. आणि मग राज ठाकरे ऐकतील ते कसले ठाकरे, त्यांनी ते धुडकावून लावलं सगळं. आणि आता तर एकनाथ शिंदे यांची अशी पंचायत झालेली आहे, विजयी सभा होत असताना आपण तिथे नसणार आहे आणि आपल्याला तिथं उपस्थित राहता येणार नाही, राजकीय दृष्ट्याही शक्य नाही. आणि मूळ जे मनसैनिक आणि शिवसैनिक हे जे एकत्र आलेले आहेत, मुंबईच्या प्रत्येक वॉर्डामध्ये एकत्र आलेले आहेत, प्रत्येक शाखेमध्ये एकत्र आलेले आहेत, विजयी सभा कशी यशस्वी करायची या दृष्टीने ते गळ्यात गळा घालून अगदी एकमेकाला पेढे प्रसाद भरवत एकत्र आलेले आहेत. मग आपण कसं तिथं गेलो आपण तर आपली चिथू होणार. आणि मग जर तुम्हाला shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा मराठीचा स्वाभिमान, संयुक्त महाराष्ट्राचा लढा हे सगळं जर बोलायचं आहे आणि मग ते तुम्ही कुठं बोलणार आणि कशा पद्धतीने बोलणार, तर ते तुम्हाला बोलता येणार नाहीये. मग ही सगळी अशी गोष्टी झालेली आहे. मग महायुती म्हणून आपण त्याच्यामधला एक प्रमुख इंजिन म्हणून आपल्याला आपण ते आधी सुरुवातीला केलं, पण ते आता आपल्याला ह्या मराठीच्या मुद्द्यावर आणि हिंदी सक्तीच्या विरोधात आपल्या अंगावर ते आता उलटलेलं आहे. आता करायचं काय? मग आपली जी प्रतिमा आहे ती मूळ असली shivsena अशी म्हणून करायची. मग काय सांगायचं आहे की मराठी मतांचा ठेका काही उद्धव ठाकरे किंवा राज ठाकरे यांनी घेतलेला नाही, मूळ shivsena आमचीच आहे. मग जसं केंद्रीय गृहमंत्री आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आपल्याला वारंवार वारंवार प्रमाणपत्र देतात जाहीरपणे, काय देतात? असली shivsena ही एकनाथ शिंदेची आहे. आता आजच बघा, सर्वोच्च न्यायालयामध्ये उद्धव ठाकरे यांच्या वकिलांनी देवदत्त कामत यांनी विचारणा केलेली की ते चिन्हाच्या संदर्भात निवडणूक आयोगाने जे काही चिन्ह दिलेलं आहे कुणाला, एकनाथ शिंदे यांना धनुष्यबाण, त्या संदर्भात मुद्दा उपस्थित केलेला आहे. आता भले त्याच्यामध्ये सोळा जुलैला ते त्याच्यावर पुढची सुनावणी होईल, परंतु हे सगळं जे खेळलं जात आहे याच्यामध्ये एकनाथ शिंदे यांची मोठी गोची झालेली आहे. आता ते जनशक्ती किंवा मनशक्तीच्या जोरावर नाही तर धनशक्तीच्या जोरावर mumbai महानगरपालिकेमध्ये आपला प्रभाव ते कितपत दाखवू शकणार आहे. बरं, आता असं आहे की आता एकनाथ शिंदे यांना ज्याप्रमाणे विधानसभा लोकसभा निवडणुकीमध्ये मदत करावीच लागली, कारण की त्यांना असली shivsena ठरणं हे आपल्या फायद्याचं आहे, भाजपच्या नेत्यांना माहिती. मग आता देवेंद्र फडणवीस यांना आता किती असं वाटलं की या सगळ्या राजकारणाच्या अंतर्गत राजकारणामध्ये एकनाथ शिंदे यांचे पंख छाटायचे, आता काय करावं लागणार आहे? हे उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे विजयी सभेपासून जर त्यांनी सुरुवात केली आणि जे ते जर खरंच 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 ते जर एकत्र आले राजकीय दृष्ट्या निवडणुकीच्या काळामध्ये, तर एकनाथ शिंदे यांना मदत करावी लागणारच. त्यांना महायुती म्हणून लढो किंवा स्वबळावर लढो, त्या परिस्थितीमध्ये काय करावं लागणार लागणार आहे? महायुती म्हणून जर त्यातले त्यात अधिक महायुती म्हणून जर लढावं लागलं किंवा तसं घोषित केलं, लढणार नाही हा भाग वेगळा आहे, पण तसं घोषित केलं तर मग भाजपची जी काही मतं आहेत ती एकनाथ शिंदे यांच्या उमेदवारांना कशी पडतील हे थोडंफार तरी बघावं लागणारच. कारण की आता ती त्यांनी जसं अखंड शिवसेनेमध्ये असताना, युतीमध्ये असताना प्रत्येक निवडणुकीमध्ये शिवसेनेचाच कार्यक्रम कसा भारतीय जनता पार्टीने करायचा प्रयत्न केला होता ते काही उघड झालेलं आहे. एकनाथ शिंदे हे हे किती दावा करत असले की लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीमध्ये आमचा जो स्ट्राईक रेट कसा मोठा ठरलेला आहे, एकतर धनशक्ती आहेच आहे, दुसरं म्हणजे भारतीय जनता पार्टीचे मतं मिळाल्यामुळं ते झालेलं आहे. आता mumbai महानगरपालिकेमध्ये तसं होईलच का, तर तसं होणार नाही. मग अशा परिस्थितीमध्ये काय करायचं आता? देवेंद्र फडणवीस यांनी आपला त्या दृष्टीने कार्यक्रम केलेला आहे आणि राजकीय दृष्ट्या सार्वजनिक व्यासपीठावर किंवा लोकांच्या समोर देखील आपला कार्यक्रम झालेला आहे. मग आता करायचं काय? या विवंचनेमध्ये एकनाथ शिंदे यांची shivsena आहे. मग कार्यकारिणीची बैठक घे, आमदार खासदारांना सांग. म्हणजे काय, देवेंद्र फडणवीस ज्या प्रकारे उद्धव ठाकरे यांच्यावर टीका करत आहे तीच टीका न्यायची. बघा माशेलकर समितीने काय अहवाल दिला होता, मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र उद्धव ठाकरेंनी कसा तो स्वीकारला होता. अहो तुमचेच मंत्री होते उदय सामंत, तेव्हाही होते. आता ते वेगळ्या अर्थाने ते उद्योग मंत्री आहेत, तसे उद्योग मंत्री आहेत आणि पुन्हा भाषा मंत्री आहेत, मराठी भाषा मंत्री. ते कितीही म्हटले की आम्ही ते शंभर कोटीचं भाषा भवन उभं करू वगैरे, व उद्धव ठाकरेंनी प्रश्न केलेला आहे. काय प्रश्न केलेला आहे की तुम्ही घोषणा केली, त्याचं भूमिपूजन केलं का? म्हणजे काय केलेलं इतक्या याच्यामध्ये? मग तुम्ही चार वर्ष काय करत होता? म्हणजे ज्या वेळेला सरकार पाडलं त्याच्यानंतरच्या काळामध्ये तुमचे दोन सरकार आलेले आहेत, त्या सरकारने आतापर्यंत काही निर्णय घेतला नाही आणि आता एकदम अचानक असं कसं आठवलं तुम्हाला? खरं आठवण्याचं कारण हे काही ना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस बोलू शकत आहेत की ते आम्हाला आता आमची आतली भूमिका आहे, हिंदी हिंदू हिंदू राष्ट्र.